पंढरपूर शहरातील जिजामाता शॉपिंग सेंटर या ठिकाणी असलेल्या गाळेधारकांच्या दुकानामध्ये पावसाचे पाणी जात असल्यामुळे या व्यापाऱ्यांकडून नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर बाब गेल्या वर्षी आमदार समाधान आवताडे यांच्या निदर्शनास आणून देऊन देखील त्यावर कोणताही मार्ग निघाला नाही. लोकप्रतिनिधी यांनी योग्य त्या सूचना देऊन देखील त्या सूचनांचे प्रशासनाकडून पालन केले जात नसल्यामुळे लोकप्रतिनिधींच्या सूचनांना शून्य किंमत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकीकडे अशी परिस्थिती असताना दुसरीकडे व्यापारी वर्गाकडून नगरपालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली जात आहे. व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पावसाचे पाणी गेल्यामुळे व्यापाऱ्यांचे दुकानातील फर्निचर, कागदपत्रे, मौल्यवान वस्तू भिजल्या असल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. तसेच प्रशासनाने मागच्या वर्षी पंचनामे करून देखील नुकसान भरपाई दिली नाही. त्यामुळे कर वसुलीत आघाडीवर असणारी नगरपालिका सुविधा देण्यावर मात्र दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. यावेळी काही व्यापारी यांनी झालेल्या नुकसानाची भरपाई नगरपालिका प्रशासनाने व शासनाने द्यावी अशी मागणी देखील केली आहे.
हे दुकानात सारखं पाणी जात आहे, सामानाचे नुकसान होते. मागच्या वर्षी सुद्धा हीच प्रॉब्लेम झालता. समाधान दादा आवताडेने येऊन बघितलं, त्यांनी नगरपालिकेला सांगितलं, पण एक वर्षात तरी काय कामकाज केलं नाही. परत ही रात्री पाऊस झाल्यानंतर ही दुकानात सगळं सामान जाऊन सगळं सामानाचे नुकसान झाले. मागच्या वर्षी सुद्धा आमचे 1.5-2 लाख रुपये नुकसान झालं. नगरपालिकेने पंचनामा केलता, त्याच्यावर काही आपण कारवाई नगरपालिकेने केलेली नाही. आणि परत रात्री पाऊस झाल्यानंतर हे सर्व दुकानात टोटली पाणी गेलं, टोटली. तरी इथं लक्ष द्यायला कोण नगरपालिका कोणतेही कामगार अधिकारी कोणीही आज नाही बघा. रोज इथून येतात जातात तरी त्यांच्या लक्षात येत नाही की इथं पाणी साठलं, ही करावं. आणि टॅक्स आला लगेच नोटीसा पाठवतो तर लगेच ही सील करा, टॅक्स भरा असं करतात. पण कामाच्या नावानं त्यांच्या बोल काम अजिबात करत नाही. ही सगळे आमच्या सामानाचे टोटली पाणी जाऊन नुकसान झाले.
गेल्या वर्षी पण आपल्या ह्या दुकानामध्ये पाणी जाऊन गुडघाभर पाणी होतं. त्यावेळेस आम्ही सांगून प्रशासनाला सांगितलं तरी ते काय कारवाई केली नाही. या वर्षी पण प्रत्येक पावसाळ्यात आमची अशी अवस्था होते. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही तुम्हाला पाणी आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा कोणी येत नाही, विचारत नाही, काय नाही. हे आम्ही त्यांना सांगून दमलो आणि प्रत्यक्ष त्यांना आणून सुद्धा दाखवलं, येऊन पण गेले, बघितलं, तेव्हा ते अजून काय कारवाई झाली नाही. गटार तुंबलेले ह्याच्या खाली, ह्याच्यात वाहतं पाणी सुद्धा काय वाहत सुद्धा नाही, काय नाही. आणि ह्याच्यामध्ये आमचं कमीत कमी ऑफिशियल कागदपत्र म्हणा, कस्टमरचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते सगळे डॉक्युमेंट सगळे भिजलेले आहेत.
गुडघाभर पाणी असतं, गुडघाभर या पाण्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात नुकसान आहे. ह्याच्यात मध्ये आम्हाला याच्यावरती त्वरित आमचं ह्याच्यात आमचे जे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती निरसन करून आमचं त्वरित नुकसान भरपाई आम्हाला द्यावी.